जय हिंद भावानो, तुम्हाला माहीतच आहे S S C G D दोन हजार सव्वीस शेवटचा भावानो पंधरा दिवस बाकी आहेत. पेपर कसा सोडवायचा, कोणत्या चुका करू नयेत, हे सगळं भावानो आजच्या व्हिडिओत बघायचं आहे. वेळ न घालवता भावानो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर भावानो लास्टच्या पंधरा दिवसात काय करावं? शेवटच्या पंधरा दिवसात मॅक्सिमम तुम्ही जेवढ्या मॉक टेस्ट देणार तेवढ्या भावानो स्कोर वाढणार आहे. जेवढ्या मॉक टेस्ट देता येईल तेवढ्या भावानो मॉक टेस्ट द्या. कारण विषय कसा आहे, ज्या जेवढ्या आपण मॉक टेस्ट देणार तेवढ्या भावानो आपण चुका पण होतात त्याच्यात, तर भावानो त्या चुका आपण दुरुस्त करणार. एका वही तुम्ही घाला, त्याच्या नोट डाऊन करून ठेवा आणि ज्या ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करून वहीत लिहिल्या, तीच भावानो वही ती भावानो शेवटच्या पंधरा दिवसात रामबाण उपाय ठरते. कारण आपल्याला जी येत नाही तेच भावानो आपण बघणार, मॅक्सिमम तुम्ही परीक्षेमध्ये भावानो जास्तीत जास्त मार्क काढणार. हे भावानो शेवटच्या पंधरा दिवसात भावानो ही ट्रिक भावानो मॅक्सिमम यूज करा. कारण जेवढ्या मॉक टेस्ट देता येईल तेवढ्या भावानो मॉक टेस्ट द्या. चॅप्टर वाईज, परत सब्जेक्ट वाईज, परत फुल मॉक टेस्ट हे भावानो द्या. सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य सांभाळा भावानो, नाहीतर परीक्षा हाय उद्या आणि आज आजारी पडला असं होता कामा नये भावानो. त्यामुळे भावानो मॅक्सिमम आरोग्य सांभाळा. नवीन बुक वापरायची का? नवीन बुक भावानो काय वापरायची गरज नाही, आपल्याकडे आहे तेच भावानो चांगला. आपण जर नवीन बुक घेतलं, प्रत्येक भावानो बुकची टफनेसपणा इझीपणा भावानो वेगवेगळा असतोय. त्यामुळे भावानो जेवढा आपल्याकडे आहे त्याच्यातच भावानो रिव्हिजन करा आणि प्रॅक्टिस करा. डेली किती तास अभ्यास करायचा? डेली भावानो मॅक्सिमम तुम्ही सात ते आठ तास द्या पाहिजे. जवळपास डेली भावानो दोन मॉक टेस्ट तरी द्या पाहिजेत. त्यामुळे भावानो मॅक्सिमम तुम्ही आठ ते सहा तास भावानो अभ्यास करायला लागतो, त्याच्याशिवाय भावानो आपल्याला मार्क पडणार नाही. मॉक टेस्ट रोज द्यायच्या का? टेस्ट द्यायच्या का नाही भावानो, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भावानो द्या भावानो, रोज मॉक टेस्ट द्या, एक फुल द्या, परत एक सब्जेक्ट वाईज द्या, हे भावानो चालू करा. नाहीतर भावानो कसं असते, मी मॉक टेस्ट एकच देणार आठवड्यातनं, मला मार्क एवढेच पडल्यात तेवढेच पडल्यात, तर असं भावानो होता कामा नये. त्या भाव त्यामुळे भावानो मॅक्सिमम रोज द्या भावानो मॉक टेस्ट आणि रोज भावानो त्या मॉक टेस्टवरील भावानो दुरुस्त करा. ज्या ज्या चुका झाल्या त्या भावानो दुरुस्त करा. उद्या भावानो परत परत द्या, ज्या चुका काल झाल्या त्या आजच्या मॉक टेस्टमध्ये होता कामा नये, असं करा भावानो. जी के जी एस रिव्हिजन कसं करायचं? जी के जी एसचं भावानो रिव्हिजन करायला लागते, त्याच्याशिवाय भावानो माझं तरी सिलेक्शन होणार नाही. तर त्यामुळे भावानो मॅक्सिमम तुम्ही एम टी एसच्या रे मॅरेथॉन करा तुम्ही यूट्यूबवरच्या. मॅक्सिमम तुम्हाला मी I am P topic दिलेतच आहे, त्याच्यावरील भावानो मॅक्सिमम क्वेश्चन आपल्याला करायचे. दहा क्वेश्चन भावानो आपल्याला बरोबर करायचे जी के जी एसचं. त्यामुळे भावानो मॅक्सिमम तुम्ही marathon plus I M P topic तुम्हाला दिलं त्याच्यावरचं भावानो करू शकता जी के जी एस. मॅथ्समध्ये वीक टॉपिक कसं करू? भावानो मॅथ्स कर, जे जे अवघड वाटते ते भावानो करण्यात काय अर्थ नाही. जेवढं जेवढं आपण केले ते भावानो आपण परफेक्ट करा. आपल्याला भावानो पंधरा सोडवायचे, चौदा होऊन दे बरोबर, पण भावानो ती चौदा बरोबर करा भावानो. त्यामुळे नवीन शिकण्यात भावानो काय अर्थ नाही. त्यामुळे जेवढं येतंय तेवढं भावानो परफेक्ट करा आता. आणि मॅक्सिमम तुम्हाला मॅथ्ससाठी म्हटलं तर मॅक्सिमम तुम्ही मॉकटेस्ट जेवढ्या देता येईल तेवढ्या भावानो मॉकटेस्ट द्या. आणि पुस्तक भावानो सोडवा, पुस्तकात जेवढं आहे तेवढं भावानो सोडलं तरी बास आहे, एवढंच आहे भावानो मॅथ्ससाठी.
फोकस राहत नाही, काय करायचं? भावानो सिलेक्शन पाहिजे तर भावानो फोकस ठेवायला लागतोय. जर फोकस नाही तर भावानो सिलेक्शन नाही. त्यामुळे भावानो मॅक्सिमम फोकस भावानो आपल्याला आता पाहिजेत. मार्क्स मॅक्सिमम आपल्याला एकशे वीस मार्क पाहिजेत. एकशे वीस मार्क नसतील तर भावानो सिलेक्शन काय सांगता येत नाही, पण मॅक्सिमम जर सिलेक्शन राहिले तर भावानो आपली काय भरती लाटशी आहे. त्यामुळे भावानो एकशे वीस स्कोर ठेवायला लागतोयच आपल्याला. बी एस एफ पाहिजे तर ठेवायला लागतोय. आणि मॅक्सिमम कसं आहे की आता जर सिलेक्शन राही झालं तर भावानो आर्मीचं स्वप्न स्वप्नच राहणार आहे. त्यामुळं भावानो मॅक्सिमम फोकस ठेवा. फोकस ठेवाय नसेल तर भावानो स्वप्न स्वप्नच राहणार आहे, एवढं लक्षात असून दे. पेपर कसा सोडवायचा सोडवायचा हे भावानो मॅक्सिमम जणांचा प्रश्न आहे. पेपर कसा सोडवायचा? पेपर भावानो मॅक्सिमम तुम्हाला सांगितले, अगोदर पण सांगितले, आता पण सांगतो. मॅक्सिमम तुम्ही सगळ्यात अगोदर रोल नंबर टाकणार, पासवर्ड टाकणार, भाषा चूज करणार आपली कुठली आहे काय आहे, हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात अगोदर भावानो त्या स्क्रीनवर भावानो येणार रिव्हिजन रिझनिंगचा प्रश्न. रिझनिंगचा प्रश्न आला, आपण रिझनिंग सोडवायचं नाही अगोदर. सगळ्यात अगोदर आपण सोडवायचं हिंदी. हिंदीनंतर भावानो आपण सोडवायचं जी के, जी के नंतर सोडवायचं आपण रिझनिंग, रिझनिंग नंतर शेवटला भावानो मॅथ्स घ्यायचं. हे भावानो असा सिक्वेन्स ठेवा, Hindi, reasoning, Hindi, G K G S, reasoning आणि मॅथ्स. आणि हे सगळं सोडवत असताना भावानो एका दुसरा प्रश्न अवघड लागतोय तर भावानो मॅक्सिमम भावानो एक मिनटं वेळ द्यायचा. नंतर भावानो वाटलं वाटलं तर भावानो सोडवा. जर अवघड जायत असेल तर भावानो स्किप करून भावानो पुढचा सोडवा. नाहीतर भावानो कसं होते की हा पहिला पहिला स्टार्टिंगला पहिला वीस प्रश्न असतात आणि पहिला पहिला एक दोन तीनला भावानो आपल्याला अवघड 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 वाटते, मग आपण ते सोडवत बसतो. तर भावानो तसं सोडवायचं नाही. तर भावानो मॅक्सिमम तुम्ही एक क्वेश्चन भावानो एक मिनिटाच्या वरती भावानो जाईत असेल तर भावानो स्किप करायचा, पुढचा बघायचा, स्किप करायचा भावानो पुढचा बघायचा. अगोदर अवघड असेल तर भावानो नंतर सोपं असते, अगोदर सोपं असेल तर भावानो नंतर अवघड असते. असं भावानो स्ट्रॅटजी असते. पेपर भावानो मागच्या वेळीसारखा आला तर भावानो कट ऑफ एवढी जाईल, जर इझी आला तर भावानो कट ऑफ वाढण्याची शक्यता आहे. एवढं भावानो लक्षात ठेवा. आणि मॅक्सिमम आपण रेशो ठेवला आहे अठरा अठरा पंधरा दहा, टोटल भावानो मार्क होत्यात एकशे बावीस. तर भावानो मॅक्सिमम करून भावानो मार्क काढा. सिलेक्शन भावानो ह्यावेळी करायला लागते. आणि दोन हजार तीनची जी बॅच आहे ते भावानो लास्टची भरती आहे त्यांच्यासाठी भावानो जेवढं होईल तेवढं भावानो मॅक्सिमम तुम्ही मार्क काढा आणि सिलेक्शन घ्या. आजच्या व्हिडिओचं तात्पर्य एवढंच होतं की मॅक्सिमम तुम्ही प्रॅक्टिस करा आणि maximum mock test, full mock test, chapter mock test ह्या सगळ्या भावानो मॉक टेस्ट द्या. मॉक टेस्ट दिल्याशिवाय भावानो आपला स्कोर वाढत नाही, हे तुम्हाला मी सांगितले. पेपर कसा सोडवायचा, काय सोडवायचा हे सगळं भावानो तुम्हाला आजच्या व्हिडिओ समजलंच असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला भावानो विसरू नका. जय हिंद.